Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आगामी येणाऱ्या विधानसभा जिंकण्यासाठी आजपासूनच शिवसैनिक सभासद नोंदणी व भगवा सप्ताह जोमाने कार्यरत ठेवू. आगामी येणारी विधानसभा जिंकण्यासाठी आजपासून शिवसैनिक सभासद नोंदणी व भगवा सप्ताह जोमाने कार्यरत ठेवून सध्या पुरामुळे जे नागरिक पूरग्रस्त झाले आहेत अशा लोकांना भगवा सप्ताहाच्या माध्यमातून एक सामाजिक कार्य म्हणून लागेल ती मदत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करीत जनसामान्याच्या मनामनात शिवसेना रुजवावी असे आवाहन आज आमदार उल्हास पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालय शिरोळ येथे शिरोळ व इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील झालेल्या पदाधिकारी व शिवसैनिकांच्या बैठकीदरम्यान शिवसेने उपनेते तथा शिवसेना कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर यांनी बोलताना आवाहन केले. यावेळी आमदार उल्हासदादा पाटील यांनी पूर परिस्थितीत निर्माण झालेल्या लोकांना पक्षाच्या माध्यमातून आपल्या परीने जी मदत करता येईल ती केली. तर यावेळी शिवसेनेचे सर्व पदाधिकारी शिवसैनिक माझ्या सोबत होते असेही आपल्या मनोगतात व्यक्त केले. तर शिवसेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख वैभव उगळे यांनीही आम्ही पक्षप्रमुख व माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने पूरग्रस्तांच्या मदतीसाठी रात्रीचा दिवस एक करून सदैव त्यांच्या पाठीशी आहोत असे आपल्या मनोगतात मध्ये व्यक्त केले. या बैठकीस शिरोळ विधानसभा संपर्क प्रमुख बाजीराव मालुसरे, त्याचबरोबर शिरोळ विधानसभा उपजिल्हा प्रमुख मधुकर पाटील, इचलकरंजी विधानसभा तालुका प्रमुख आनंद शेट्टी, शिवसेना इचलकरंजी शहर प्रमुख सयाजीराव चव्हाण, महिला आघाडीच्या जिल्हा संघटिका मंगलताई चव्हाण, कुरुंदवाड माजी शहर प्रमुख दयानंद मालवेकर, माजी उपजिल्हा प्रमुख मलकारी लवटे यांच्यासह इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील शिवसेना, युवा सेना, महिला आघाडी, कामगार सेना, वाहतूक सेना यासह अधिकृत संघटनेचे पदाधिकारी व शिवसेना शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, विभाग प्रमुख तसेच गट प्रमुख मोठ्या संख्येने उपस्थित होते. चला तर पाहूया सविस्तर वृत्तांत न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह.
हे जे सुभाष देसाई साहेबांनी जे जे सांगितले ते मी तुम्हाला फक्त एक थोडक्यात सांगतोय. सभासद नोंदणी, आता आपल्याला मशाले चिन्ह मिळालेलं आहे, त्यामुळं परत परत एकदा हे आपल्याला सभासद नोंदणी करायची आहे.
बोल बोल ऐकतो.
प्रत्येक विधानसभेला किमान पन्नास हजार सभासद नोंदणी करावी.
आपल्याला काय देवाचा शाप आहे, देवीचा शाप आहे, आपल्याला माहीत नाही. पण ती आपत्ती येते, नैसर्गिक पाण्यामुळे येते. पण ह्याचं गांभीर्य तुम्हाला सांगताना सुभाष देसाईंनी मार्गदर्शन करताना कसं सांगितलं, भगवा सप्ताह म्हटला तर आपले दसरा असो, दिवाळी असो, ह्या पद्धतीचा एक आपला दोन वर्षांनी येणारा हा सण आहे शिवसेनेचा, तो तो कसा पद्धतीने साजरा करायचा. तोच मगाशी म्हणाला की गावाच्या वेशीवर बोर्ड बीड लागले, हे झाले.
हे सांगितलं गेलं. म्हणजे हे सांगायला लागतं, हे आपल्याला दुर्दैव आहे. पण ते ज्या गावातनं नाही तिकडे तरी तुम्हाला काय तू हे the less का सदस्य नोंदणीचे फॉर्म? तेथे तुम्ही कमी पडताय. तू पण आणि मधू पण, तू मधूला बरोबर घेऊन उपजिल्हा प्रमुख म्हणून तो ज्येष्ठ आहे, हे आहे, त्यांचं मार्गदर्शन घेऊन हा सप्ताह तुला साजरा तर तू चांगल्या पद्धतीने करायला पाहिजे. तर तुम्ही पण जरा लक्षात ठेवा बाबा. आदरणीय पक्षप्रमुखांनी आपल्याला आदेश दिला आहे, तुम्ही नव्हता असाल, कोणतरी तालुका प्रमुख वगैरे मिटिंगला असले असणार. एकदा जिल्ह्याची बैठक झाली, परत त्याला पुण्याच्या पुण्याच्या बैठकीत त्याला पण आम्ही आराम दिला का तर बाबा तुझ्याकडे पाण्याचा हे आहे. पण हा आपला भगवा सप्ताह, भगवा सप्ताह म्हणजे काय, आपल्या नुसता आपल्या पुरती नाही पाहिजे भगवा सप्ताह. हा भगवा सप्ताह गावागावातना काय चाललंय, कुठे काय चाललंय, आपल्या मतदारसंघामध्ये काय चाललंय लावून तर करायला पाहिजे होतं. मध्ये का नाही लागले गेले, तिथे बॅनर नाही, काय नाही. भगवा सप्ताह, भगवा सप्ताह म्हटल्यावर सगळीकडे शाखा शाखांना लाईटी लागल्या पाहिजे, हे लागलं पाहिजे. ठीक आहे, तुझ्याकडे इकडं झालं इचलकरंजी, तू काय तू आढावा घेतला का? तू तर आपल्या शिरवळमध्येच बसून राहतो, तिकडे पण जाऊन तुला बघणे फार गरजेचं आहे वैभव. का नाही झाला? आपला इचलकरंजी मोठं शहर आहे, तिकडे तुझ्याकडे दोन मतदारसंघ आहे, तिकडे जे झालं गेलं पाहिजे. का नाही होत ते आपल्याला त्याचा अभ्यास कर तुम्ही. आपल्याला बाबा उद्या आमदार आणायचे आहेत, दोन्ही सीट आपल्याला कदाचित शिवसेनेला मिळणार आहे, इचलकरंजी पण कदाचित मिळण्याची शक्यता आहे. ठीक आहे, इचलकरंजी तुझी असेल, त्यांचं काय असेल इलेक्शनचं मला नाही सांगता.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.